गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्यात पैसे गुंतवले तर ते पैसे वाढत नसतात. तर ते 5,500 कंपन्यांपैकी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष काढूनच त्या कंपनीत पैसे गुंतवावे लागतात. परंतु ते त्या कंपनीत पैसे गुंतवण्यासाठी ती कंपनी योग्य आहे का पाहण्यासाठी प्रॉपरली त्या कंपन्यांचा अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींकडे वेळ असेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच आपण आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः व्हिडिओ <coughs> बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली तसेच मित्रांनो, मी एक 4-5 दिवसापूर्वी अदानी पॉवर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओमध्ये मी एक आवाहन केले होते की तुम्हाला हवे असेल तर कोणत्याही कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण म्हणजे कंपनीचा अभ्यास करणार आहे. तर मित्रांनो, त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे आपण पाहणार आहोत. तर मुद्दा क्रमांक 1, मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम पहिला मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे अदानी पोर्ट्स.
आणि अदानी पोर्ट्स ही कंपनी ट्रान्सपोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीसारखेच ट्रान्सपोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर ह्या सेक्टरमधील इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत GMR airports, IRB infra, RITES, तसेच capital infra, highway infra, KR rail engine. मित्रांनो, आत्ताच आपण अदानी पोर्ट्स ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्यांची नावे पाहिली. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा तुम्हाला शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 19 सप्टेंबर 2025 आणि आज अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स 1427 रुपये 75 पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. म्हणजेच आजची त्याची किंमत 1427 रुपये 75 पैसे आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो बाजारात शेअर्स आहे तर तो 52 वीक म्हणजेच सुमारे 13 महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय, व त्याची कमीत कमी किती किंमत झालेली 13 महिन्यात, तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 1493 रुपये आणि 52 वीक लो किंमत आहे 993 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचा एक शेअर 754 रुपये ह्या 2 वर्षात कमीत कमी किमतीत मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागे गेल्यास 5 वर्षात अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या शेअरची कमीत कमी किंमत 312 रुपये होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागे गेल्यास जे 10 वर्षाचा लो किंमत बघितल्यास 169 रुपये होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर जर आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 3,08,413 करोड रुपये.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा मागील 5 वर्षाचा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीला 2025 साली 10,919.70 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 8,265 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 5,344 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 4,606 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 5,063 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजेच थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये आहे प्रमोटर होल्डिंग. हे प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा अदानी पोर्ट्स ह्या कंपनीत 65.89% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII, जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा अदानी पोर्ट्स ह्या कंपनीत 65.89% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII, तर त्यांचा हिस्सा 15.14% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII, म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. विदेशी गुंतवणूकदार संस्थांचा हिस्सा अदानी पोर्ट्स या कंपनीत 13.52% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, अदानी पोर्ट्स या कंपनीला 2021 साली 5063 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 10,919 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे.
म्हणजेच त्या कंपनीच्या शेअर्सच्या नेट प्रॉफिटमध्ये दरवर्षी सतत वाढ झालेली आहे. त्यामुळेच अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचा शेअर जो 2 वर्षापूर्वी 754 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 312 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 169 रुपयाला मिळत होता, तोच अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1427 रुपये 75 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर अदानी पोर्ट्स ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 754, मित्रांनो कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी समजा एकच शेअर्स पकडला तर 2 वर्षापूर्वी अदानी पोर्ट्स ह्या कंपनीत 754 रुपये गुंतवलेले असते, 5 वर्षापूर्वी 312 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 169 रुपये गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 1427 रुपये 75 पैसे झालेले आहेत. म्हणजे लमसममध्ये 10 वर्षापूर्वी 169 रुपये गुंतवल्यात, त्याचे आत्ता 1427 रुपये म्हणजेच 169 रुपयाचे 1427 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की प्रमोटर होल्डिंग हे अदानी पोर्ट्समधलं 65.89% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही उत्तम कंपनी जी असती त्याच्यात प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक म्हणजे थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा हा 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असतो. तर अदानी पोर्ट्समध्ये तो 65.89% म्हणजे अतिशय उत्तम आहे. तसेच DII FII यांचा हिस्सासुद्धा उत्तम आहे. तर मित्रांनो, प्रमोटर होल्डिंगनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की अदानी पोर्ट्स ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होत आहे आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात वाढ आहे. तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50% अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी 52 वीक हायपासून तिच्यात कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदी किंवा निगेटिव्ह बातम्या किंवा सट्टेबाजी यामुळे त्या कंपनीच्या शेअर्समध्ये कोणत्याही कारणाने तो शेअर्स 52 वीक हायपासून खाली येत असतो. तर तो खाली आला तर तो गुंतवणुकीसाठी सुवर्ण संधी असे समजायचे असते. म्हणजे तो जेवढा जेवढा खाली येईल म्हणजे प्रत्येक टप्प्याला त्याच्या गुंतवणूक जर रकमेची गुंतवणूक केली तर ती उत्तम उत्तम गुंतवणूक ठरत असते. तर मित्रांनो, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचा शेअर्स आत्ता आत्ता वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. तर अदानी पोर्ट्स ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने खाली येईल तेव्हा तेव्हा अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये टप्प्याटप्प्याने बचतीतील रक्कम गुंतवण्यास काहीही हरकत नाही. अदानी पोर्ट्स ही कंपनी गुंतवणुकीसाठी वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तर मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष याचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नसते त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.